नमस्कार, आतली बातमी या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. मी सचिन खुटवळकर आणि माझ्यासोबत आहे गोवन वार्ता लाईव्हचे सिनियर रिपोर्टर विश्वनाथ नेने. विश्वनाथ, तुमचं स्वागत. आजच्या विशेष लाईव्हमध्ये, या विशेष कार्यक्रमामध्ये आम्ही एका वेगळ्या मुद्द्यावर बोलणार आहोत आणि अर्थातच हा मुद्दा राजकीय आहे आणि त्याला सामाजिक पार्श्वभूमी आहे, एका समाजाची पार्श्वभूमी आहे. कारण गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं तर भंडारी समाज हा शब्द सातत्यानं चर्चेत आलेला आहे आणि आताही तो शब्द आजही पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात त्या शब्दावर चर्चा होते. भंडारी समाजाविषयी एका पक्षाच्या मोठ्या नेत्यानं विधान केलेलं आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भंडारी समाजाला आक्र-, आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी ते विधान केलेलं असू शकतं. नेमके ते नेते कोण आहेत, त्यांनी काय विधान केलं आणि त्या विधानामागचा भंडारी समाजाच्या एकूण पार्श्वभूमीचा त्याच्याशी काय संबंध आहे हे आपल्याला विश्वनाथ नेने सांगणार आहेत. आज तू सांग की या नेत्यांनी असं विधान करण्यामागचं कारण काय असेल आणि सगळ्यात आधी या नेत्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे सांगितलंय ते आमच्या प्रेक्षकांना आधी तू कळव.
बरोबर सर, जसं तुम्ही सांगितलं की आज गोव्यात आम आदमी पक्ष जो आहे, आम आदमी पक्षाचे दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आणि ही घोषणा अशा वेळी झाली आहे की या संदर्भातला जी चर्चा होती किंवा वाद होता तो गेले एक दोन तीन दिवस सुरू होता आणि याच पार्श्वभूमीवर आणि हेच टायमिंग साधत मनीष सिसोदिया यांनी आज ही घोषणा केलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की आम आदमी पक्ष मुख्यमंत्री पदाचा जो उमेदवार असेल तो उमेदवार आम आदमी पक्ष भंडारी समाजामधून देणार आहे आणि त्यांचा उपमुख्यमंत्री जो असेल तो मायनॉरिटी म्हणजे अल्पसंख्याक, ज्याला आपण ख्रिश्चन आपण म्हणू शकतो, या समाजाचा असणार आहे. त्यामुळे मनीष सिसोदियांनी कुठंतरी किंवा एकंदर आम आदमी पक्षानं निवडणुकीच्या तोंडावर मला वाटतं एक स्ट्रॅटेजिकली सगळी रण रणनीती आखून त्याप्रमाणे आम आदमी पक्ष पुढे आपली वाटचाल करत आहे असं आपण म्हणू शकतो. आम्हाला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पणजीतील भंडारी समाजाची जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये भेट देऊन तिथल्या जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, ह्यांची भेट घेतली होती आणि तिथं त्यांची साधारण एक तासभर चर्चा झाली होती आणि जिथं मीडियाला अलाउड नव्हतं, फक्त पदाधिकारी आणि अरविंद केजरीवाल यांच्याबरोबर ती चर्चा झाली होती. आणि ती चर्चा केल्यानंतर ज्यावेळी ते बाहेर आले होते त्यावेळी समाजाचे सध्याचे विद्यमान अध्यक्ष अशोक नाईक यांनी सांगितलं की आम्ही फक्त निवडणुकीसंदर्भात आम्ही चर्चा केली नाही तर आमच्या काही मागण्या होत्या त्या आम्ही त्यांच्याकडे डिस्कस केल्या. पण अरविंद केजरीवाल यांनी बोलताना स्पष्ट केलं की या नेत्यांनी आप-, आमच्याकडे काही प्रस्ताव ठेवले आहेत, काही मागण्या ठेवल्या आहेत, त्यावर आम्ही चर्चा केली. त्यानंतर आम्ही अशोक नाईक यांना ज्यावेळी विचारलं की अशा कोणत्या मागण्या तुम्ही ठेवल्यात, कोणते प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवले, त्यावेळी त्यांनी बोलण्यास नकार दिला होता. पण आता हळूहळू कुठेतरी चित्र स्पष्ट होतंय, ते म्हणजे आम आदमी पक्ष गोव्यात समाजाचं कार्ड आपण ज्याला म्हणतो ते आता वापरताना दिसत आहे आणि त्यांनी सर्वात आधी जो हात घातलाय तो म्हणजे भंडारी समाजाला. मागच्या वेळी अशोक नाईक यांनी सांगितलं की एकशे सहा वर्षाच्या ह्या आमच्या इतिहासात एक कोणताही मुख्यमंत्री आमच्या कार्यालयात आला नव्हता आणि अरविंद केजरीवाल आमच्या कार्यालयात आले, ही खूप मोठी बाब असल्याचं त्यांनी नमूद केलं होतं. त्यानंतर मोठमोठे वाद निर्माण झाले होते. भारतीय जनता पक्षाचे समाज भंडारी आमदार जे आहेत दयानंद सोपटे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांचा दावा फेटाळला होता आणि त्यांनी Congress चे जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत रवी नाईक यांचा आधार देत सांगितलं होतं की रवी नाईक यांनी या समाजासाठी खूप काम केलेलं आहे आणि अशोक नाईक जे दावा करतायत तो अतिशय फोल आहे असं त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे समाजाचं राजकारण करता करता त्याला इतरही जे बाबी ज्या आहेत त्या आता समोर येत आहेत आणि आज आम आदमी पक्षानं केलेली ही जी घोषणा आहे ती मला वाटतं त्यांनी स्ट्रॅटेजिकली सर्व विचार करून एक वातावरण तापवून आणि ह्या सर्व मोक्याच्या वेळी आज ही घोषणा केलेली आहे. ती म्हणजे आम आदमी पक्ष त्यांचा जो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असेल तो भंडारी समाजाचा असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे आता गोव्याच्या राजकारणात आम आदमी पक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे, राजकीय इतिहास, राजकीय जे तज्ज्ञ आहेत किंवा विश्लेषक आहेत ते देखील आता याकडे वेगळ्या नजरेनं पाहत आहेत.
अगदी योग्य शब्दात विश्वनाथने चांगलं विश्लेषण केलेलं आहे. जय भंडारी असं म्हटलं जातं भंडारी समाजाकडून आणि आता कुठेतरी आम आदमी पार्टी जय भंडारीचा नारा देताना दिसते, कारण गोव्यामध्ये सगळ्यात मोठी जर कम्युनिटी कुठली असेल तर भंडारी समाज आहे आणि हिंदू समाजातील सगळ्यात मोठा घटक हा भंडारी समाज आहे.
भंडारी समाज
खूप मोठ्या प्रमाणात मतदार असल्यामुळे या समाजाची मतही नेहमी निर्णायक ठरतात. अनेक असे मतदारसंघ आहेत जिथे भंडारी समाजाच्या उमेदवाराशिवाय दुसरा उमेदवार निवडून येऊ शकत नाही, कारण ती मोठी वोट बँक त्या त्या मतदारसंघामध्ये आहे.
येऊ शकत, बरोबर.
आणि त्याच पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीनं हे भंडारी कार्ड खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु याच्यात सुद्धा एक छोटासा प्रश्न असा निर्माण होतो की तू जो उल्लेख केला भंडारी समाजाचे अध्यक्ष अशोक नाईक, तर त्यांनी जे विधान केलंय ते राजकीय दृष्ट्या प्रेरित असेल का किंवा त्यांना कोणीतरी पुढे काढतंय का, असं तुला काय वाटतं याच्यात?
बरोबर, आपण जे म्हणालात ते आपण शक्यता नाकारू शकत नाही, कारण भंडारी समाज हा गोव्यातला एक महत्त्वाचा समाज आहे आणि त्यांचे पदाधिकारी हे तसे जबाबदार असतात आणि ह्या समाजाच्या मतांवर एकूण राजकारण अवलंबून असतं. आणि ह्या समाजाचे तसे जर बघितले तर अनेक नेते आहेत ज्यांनी ज्यांना राजकीय आपण म्हणतो जे असे खेळी करण्यासाठी खूप माहेर आहेत, त्यातलेच म्हणजे एक विद्यमान माजी आमदार आणि सध्या माजी मुख्यमंत्री रवी नाईक जे आहेत, हे भंडारी समाज आजपर्यंत ज्यावेळी भंडारी समाज असं म्हणतं तेव्हा एक नेता प्रकर्षानं त्याचं नाव येतं किंवा डोळ्यासमोर येतं तो म्हणजे रवी नाईक.
रवी नाईक.
आम्हाला सर्वांना माहिती आहे की गेले अनेक दिवस रवी नाईक हे राजकारणापासून थोडे बाजूला आहेत, म्हणजे ते सक्रिय राजकारणात दिसत नाहीत. पण त्यांचा जर आपण इतिहास बघितला तर रवी नाईक यांनी अनेकदा अनेक राजकीय धक्के दिलेले आहेत.
बरोबर.
आता ज्यावेळी आम आदमी पक्षानं ही घोषणा केली की आमचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हा भंडारी असणार आहे, त्यावेळी आता गोव्यात सर्वत्र चर्चा अशी सुरू झाली आहे की रवी नाईकच आम आदमी पक्षात जातात की काय, अशी चर्चा सुरू झाली आहे.
बरोबर.
म्हणजे आपण आम्ही चर्चांना काही कोणाला अडवू शकत नाही. आप आपचे लोक जे आहेत ते सुजाण आहेत आणि गोव्यातल्या लोकांना तर राजकारणाची नस नस आहे, त्यांना माहिती असतं.
बरोबर.
आणि त्या अनुषंगाने आता एक अशी चर्चा सुरू झाली आहे की भंडारी समाज आणि खास करून अशोक नाईक हे जे अध्यक्ष आहेत ह्यांना अध्यक्ष करण्यामागे, त्यांना अध्यक्ष निवडण्यामागे किंवा त्यांचं पॅनल सत्तेत आणण्यासाठी रवी नाईक ह्यांनी स्वतः झोकून काम केलेलं. आणि ज्यावेळी अशोक नाईक अध्यक्ष झाले, मला अजून माहिती आहे, ते रवी नाईक यांना भेटायला गेले होते, त्यांच्या पाया पडले होते आणि हे सगळं प्रसार माध्यमांनी बघितलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे अशोक नाईक यांना पुढं करून कुठंतरी मागच्या बाजूला एक मोठं राजकारण सुरू आहे का, ही चर्चा सुरू आहे. रवी नाईक आम आदमी पक्षात जाणार का, ह्याही चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. पण रवी नाईक काही कोणाला तसा आपला जो प्लॅन आहे तो सहसा बोलून दाखवत नाहीत.
बरोबर. <chuckles>
ते जे काय असतात ते अचानक करतात आणि आपली आपल्या स्टाईलनं रवी नाईक यांच्या राजकारणाची एक पद्धत आहे, शैली आहे, ती आपल्याला सर्वांना माहिती आहे. धक्कातंत्र ते अवलंबतात आणि ते करतात.
धक्कातंत्र.
त्यामुळे ही एक बाजू आता ह्या बाजूनं विचार सुरू झालेला आहे. भविष्यात जर रवी नाईक आम आदमी पक्षात गेले तर मला वाटतं ह्या सगळ्याचं परिपक्व हे सगळं करून घेण्यामागे जर कोण व्यक्ती असेल तर तो असतील, हे साहजिक कोणाला सांगायची गरज नाही. पण तसं घडलं तर या जर आणि तरच्या शक्यता आहे.
तर बरोबर. ह्या सगळ्या जर तरच्या बरोबर. आणि या शक्यतांमध्ये आणखी एक छोटीशी शक्यता अशी आहे की ज्यावेळी सोपटेंनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन भंडारी समाजाच्या दाव्याविषयी किंवा भंडारी समाजाविषयी वक्तव्य केली होती, ते बघितलं तर ज्यावेळी आता मनीष सिसोदियांनी जे विधान केलेलं आहे की आमचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार हा भंडारी समाजाचा असेल, त्यावरून मला तरी असं वाटतंय की भाजपकडून किंवा काँग्रेसकडूनही आता भंडारी कार्डचा पुन्हा वापर केला जाऊ शकतो.
बरोबर
इवन ज्याला आपण MGP म्हणतो, सगळ्यात जुना पक्ष गोव्यातला आणि नवा पक्ष म्हणायचा तर Goa फॉरवर्ड, या पक्षांकडून सुद्धा भंडारी कार्ड खेळलं जाण्याची शक्यता आहे.
बरोबर.
कारण याच्यापूर्वी आपण बघितलं की विजय सरदेसाईंनी सुद्धा उघडपणे दावा केला होता की सर्वाधिक भंडारी उमेदवार मीच दिलेले आहेत माझ्या पक्षातर्फे, जे भाजपलाही जमलं नाही टक्केवारीचा विचार केला तर. त्यामुळे भंडारी समाजानं आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करू. तर तुला असं वाटतं का की सिसोदियांचं विधान जे त्यांनी आता केलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि Congress आणि हे इतर सगळे पक्ष इव्हन टी एम सी सुद्धा, ह्या सगळ्या पक्षांकडून पुन्हा भंडारी समाजाला चुचकारण्याचा प्रयत्न होईल का?
नक्कीच त्यांना ते करावं लागेल, कारण ते ते टाळू शकत नाहीत. कारण भंडारी समाज आपण जसं म्हणे म्हणाला तर बहुजनांपैकी सगळ्यात जास्त समाज जर कुठचा असेल तर तो भंडारी समाज आहे. आता आम आदमी पक्षानं खुलेआम भंडारी समाजाचं इथं कार्ड वापरलेलं आहे, त्यामुळं भाजप असेल किंवा Congress असेल किंवा Goa फॉरवर्ड असेल ह्यांना त्यांना देखील भंडारी समाजाची आता बाजू घेतलीच पाहिजे, कारण त्यांना पर्याय उरणार नाही.
पर्याय उरणार नाही.
नाहीतर कसं होणार, आम आदमी पक्ष शेवटी लोक सुद्धा विचार करतील, अरे आम आदमी पक्ष भंडारी समाजाचे म्हणतील की त्यांनी एवढी मोठी घोषणा केली, त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री आमचा असेल, त्यामुळे कुठंतरी आपला टक्कर शेवटी मतांचं राजकारण आता सुरू होणार आहे आणि भंडारी समाजाच्या मतांकडे कोणीच कानाडोळा करू शकत नाही, कारण ते त्यांना परवडणार नाही.
बरोबर बरोबर
त्यामुळे आता पुढील येणाऱ्या काळात आता आप त्यांनी ही सुतोवाच केलाय, मला वाटतं भाजप देखील किंवा Congress देखील आता पुन्हा एकदा भंडारी समाज ते मतं ते कार्ड आणि ह्या सर्व घोषणा करतील आणि पुरेपूर जो आपल्याला फायदा पाहिजे तो करून घेण्यासाठी ते आपले हातपाय आता बडवायला सुरुवात करणार आहेत.
<laughs> बरोबर. आणि याच्यापूर्वीचा जर आपण अलीकडच्या राजकारणाचा आढावा घेतला असेल गेल्या वीस वर्षापर्यंत सुद्धा, तर भंडारी समाजाचा खूप असे आमदार निवडून आले पण मुख्यमंत्री होऊ शकलेला नाही. रवी नाईकांच्या तोंडातला घास हिरावून घेतला गेला होता अशी दोन हजार सात मध्ये अशी पार्श्वभूमी आपण बघितली आणि तेव्हापासून खरं म्हणजे भंडारी समाज थोडासा नाखुश झालेला आहे राजकीय दृष्ट्या सगळ्याच पक्षांवर, आणि या समाजाची हीच खदखद अगदी योग्य प्रकारे हेरून मनीष सिसोदिया यांनी आपले फासे फेकलेले आहेत.
दोन हजार सात मध्ये
आता बघावं लागेल की इतर पक्षांकडून त्यांना कसा प्रतिसाद मिळतो.
जर आपण राजकीय दृष्ट्या जर या पक्षांची हे केलं तर मला वाटतं आपनं हे खूप एक मास्टर स्ट्रोक आपण ज्याला म्हणतो तसाच मारलाय असं आपण म्हणू शकतो.
मास्टर स्ट्रोक म्हणता येईल.
कारण शेवटी कसं आहे, आम आदमी पक्ष हा काही आत्ता गोव्यात आलेला नाही, गेल्या पाच म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीत देखील त्यांनी इथं काम केलंय, त्यामुळे त्यांची इथे थोडीफार ब्रे बेस आहे.
बरोबर. हो.
आणि आता जर आपण बघितलं तर आम आदमी पक्ष हा स्ट्रॅटेजिकली स्टेप बाय स्टेप एक एक हे उचलत आहे आणि ह्याच्यात त्यांची राजकीय परिपक्वता म्हणजे मतांच्या बाबतीत सत्ता काबीज करण्यासाठी किंवा सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी काय आवश्यक आहे हे आम आदमी पक्षाला कळलेलं आहे आणि त्यानुसारच ते आपली वाटचाल करत आहेत असं आपण ह्या एकंदर या याच्यावरून आपण पाहू शकतो.
बरोबर. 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 आणि हीच राजकीय नस ज्याला म्हणतो मतदारांची पकडणं आणि त्यानुसार आपल्या राजकीय हालचाली निश्चित करणं, डावपेच निश्चित करणं, अशी आणखी एक व्यक्ती डावपेच निश्चित करते आणि केवळ आपल्या मतदारसंघात नव्हे तर आजूबाजूच्या कमीत कमी तीन मतदारसंघावर त्यांनी दावा ठोकलेला आहे. तीन मतदारसंघच नव्हे तर टोटल बार्देस तालुक्यावर आपला हक्क असेल, आपले उमेदवार हक्काचे असतील, त्याचबरोबर बार्देसच्या बाहेर सुद्धा जे आपले चाहते आहेत, ओळखीचे लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून काही नवीन चेहरे निवडून आणू शकतो अशी एक घोषणा करत शड्डू ठोकलेला आहे आणि ते आहेत विज्ञान तंत्रज्ञान मंत्री आणि कळंगूटचे आमदार मायकल लोबो. मायकल लोबोंनी एक घोषणा केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये भाजपला मी माझी स्ट्रॅटेजी सांगणार आहे, माझे उमेदवार मी सुचवणार आहे आणि त्यानुसार जर भाजपनं प्रतिसाद दिला तर आपण पुढे जाणार आहे, नसेल तर मी वेगळा विचार करू शकतो, असाही गंभीर आणि गर्भित इशारा त्यांनी पक्षाला दिलेला आहे. तू काय सांगशील या एकूण मायकल लोबोंच्या पवित्र्यावर? कारण मायकल लोबो हे ह्या दिवसात बरेच आक्रमक झालेले आहेत. पत्नी डिलायला लोबो असेल किंवा म्हापशाचे सुधीर कांदोळकर असतील, ह्या दोन नावांसह स्वतःचं नाव त्यांनी चर्चेत आणलं आणि एक मोठा राजकीय बॉम्ब फोडून टाकलेला आहे. याच्यावर तुझी प्रतिक्रिया काय आहे?
आपण जर बघितलं तर दोन हजार बाराच्या इलेक्शनपूर्वी मायकल लोबो ह्या माणसाला तेवढे लोक ओळखत नव्हते.
बरोबर.
दोन हजार बारामध्ये ते निवडून आले सर्वात प्रथम. त्यावेळी देखील लोकांनी विचार केला नव्हता की मायकल लोबो हे एवढे महत्वाकांक्षी नेते असतील किंवा एवढे बंडखोर असतील. पण आता मायकल लोबो हे किती महत्वाकांक्षी नेते आहेत ते आता कळायला लागलं. मला वाटतं उत्तर गोव्यात आपण जर आधी बघितलं तर विश्वजित राणेंचा वारूळ सुद्धा एकेकाळी असाच उधळला होता.
हो.
त्यांनी सत्तरीपासून काणकोणपर्यंत दावे केले होते, तिकडं पेडण्यापासून शिवोलीपर्यंत त्यांनी दावे केले होते, पण त्यांचे मनसुबे काही तेवढे फळाला आले नव्हते.
बरोबर.
आणि त्यानंतर आता दुसरं चित्र तो किंवा दुसरा जर नेता कोण आम्हाला तसा आपण जर बघू शकतो तर ते मायकल लोबो आहे. त्यांनी कलंगूटमध्ये दावा तर केला, ते आहेत, त्यानंतर शिवोली, आता तर त्यांनी म्हापशात म्हणजे काल परवा त्यांनी थेट सुधीर कांदोळकर पुढले आमदार होतील असं विधान केलं.
हो. कारण सुधीर कांदोळकर हे Congress मध्ये आहेत, मायकल लोबो भाजपमध्ये आहे आणि त्यांनी हे जाहीर विधान करून टाकलं.
बरोबर, भाजपमध्ये आहेत आणि भाजप म्हापशात भाजपचा आमदार असताना मायकल लोबोंनी हे विधान करणं ह्यावरनं एक राजकीय अशी चर्चा सुरू झालेली आहे, ती म्हणजे मायकल लोबो यांनी निश्चित केलंय की आपण भाजपला रामराम करून Congress पक्षात जाणार.
बरोबर. हम्म.
पण आता एक अडचण अशी झालेली आहे की स्थानिक Congress चे जे गट आहेत, मग ते शिवोली असतील, कलंगूट असतील, तिथल्या लोकांनी आता तीव्र विरोध केलाय मायकल लोबो यांच्या एंट्रीला.
बरोबर.
त्यामुळे मायकल लोबोंनी जे मनसुबे आखलेत की आपण रामराम करून Congress मध्ये जाणार आणि आपण पुन्हा एकदा Congress मध्ये दादा होणार किंवा बार्देजवर आपली सत्ता किंवा आपला वकूफ दाखवणार, पण शेवटी कसं आहे, राजकारणात काही होऊ शकतं.
बरोबर.
जेवढे तुम्ही महत्वाकांक्षी दा महत्वाकांक्षा दाखवता किंवा जेवढे उड्या मारता तेवढेच लोक देखील खूप सुज्ञ असतात.
बरोबर.
आपण जर बघितलं, मागचा इतिहास काढून बघितला तर लोकांनी अशा नेत्यांना सुद्धा धडा शिकवलेला आहे. त्यामुळे आलेमाव कुटुंबाचं आहे, त्यामुळे मायकल लोबो हे तसे ताकदवान नेते आहेत ह्याबद्दल काही दुमत नाही.
आलेमाव कुटुंबाचं उदाहरण आपल्याला घेता येईल. बरोबर.
पण शेवटी त्यांनी देखील एक सावधगिरीनं पावलं उचलली पाहिजेत, कारण आपण भाजप भाजपची जशी एक रणनीती आहे किंवा भाजपची एक वर्किंग स्टाईल आहे तशी Congress ची सुद्धा आहे.
बरोबर.
Congress ने देखील अशा अनेक बड्या धेंडांना थंडा करके खाओ म्हणून त्यांची एक पद्धत आहे, तसं त्यांनी केलेलं आहे.
<laughs> बरोबर.
त्यामुळे मायकल लोबोनी Congress कडे सुद्धा चर्चा करताना किंवा त्यांच्याशी बातचीत करताना सुद्धा सावधगिरी बाळगणं हे त्यांच्यासाठी खूप म्हणजे सावधगिरीचं लक्षण ठरेल, एवढंच मी सांगू शकतो.
बरोबर. आणि मायकल लोबोंची जर महत्वाकांक्षी वृत्ती बघितली तर एकच गोष्ट आपल्याला म्हणावी लागेल की त्यांनी मतदारांना गृहीत धरता कामा नये, कारण ही चूक आलेमाव कुटुंबानं केली होती.
गृहीत धरता
चार उमेदवार उभे राहिले होते, चर्चिल आलेमाव, जोकीम आलेमाव, युरी आलेमाव आणि वालंका आलेमाव, या चारही उमेदवारांना लोकांनी घरी पाठवलं होतं.
बरोबर, घरी पाठव.
आणि तो इतिहास जर पुन्हा मायकल लोबोंना आणायचा नसेल तर त्यांना मतदारांना गृहीत धरण्याची चूक करणं महागात पडू शकतं.
कारण कसं आहे, शेवटी मायकल लोबो आणि ते आपल्या बायकोला दावा करतात इथपर्यंत लोक समजू शकतात की बाबा मायकल आणि त्यांची बायको, पण ज्यावेळी तुम्ही दोन हे दावे सोडून आणखीन दावे करायला लागता, म्हणजे म्हापसा मतदारसंघ असेल किंवा बाकीचे मतदार, त्यावेळी लोक सहज विचार करू शकतो की अरे बाबा तू आणि तुझी बायको दोघांचा एक आम्ही समजू शकतो, पण तू एवढे दावे आता वाढवले आहेत हे कितपत योग्य, हाही विचार करणारे लोक आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर,
म्हणून मायकल लोबो यांनी जरा सावधगिरीनं पुढे वाटचाल केली पाहिजे, नाहीतर लोकशाहीत लोक शेवटी हे राजा असतात, त्यांना पाहिजे ते ते करत असतात,
बरोबर. आणि मायकल लोबोंनी जर ही गोष्ट लक्षात घेतली तर त्यांच्यासाठीच ते फायद्याचं असेल आणि लोकांनीही ती गोष्ट लक्षात घ्यायला हवी की अशा नेत्यांना कितपत आणि किती दिवस आपण सहन करणार आहोत.
फायद्याचं ठरेल. बरोबर
कारण तिसवाडी तालुक्यामधला एक नेता आहे, आता तसाच नेता बार्देस तालुक्यातही निर्माण होऊ पाहतोय, जे चार पाच मतदारसंघावर दावे करतायत की माझे समर्थक इथे निवडून येतील.
बरोबर.
हे डेअरिंग येतं कुठून लोकांना गृहीत धरायचं याचा विचार आता लोकांनीच करायची वेळ आलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जरूर हा विचार करा, स्वतःच्या विवेक बुद्धीला जागा आणि त्याप्रमाणे मतदान करा, एवढं आम्ही म्हणू शकतो. या लाईव्ह चर्चेमध्ये आम्ही आता इथं थोडासा ब्रेक घेतो, परंतु ब्रेक घेण्यापूर्वी पंचवीस महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात.
Goan Varta, Goan Varta live आणि सिंधुदुर्ग लाईव्ह प्रस्तुत महत्त्वाचं.